नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आत्ताच निकूच्या पप्पाचं आगमन झालेलं आहे. आले निकूचे पप्पा आता. मी बिट्ट्या सोलायले मक्काच्या. हे बघा, मक्काच्या बिट्ट्या सोलल्या अशा. उद्या वावर तयार करायचे, रोटरी मारायची, मग त्याच्यामुळं खायला टाकायचं शेळ्याला, त्याच्यामुळं सोलायले. त्याच्याकडून होत नाही निकुंजकून. आज कुठे गेला होता तू? आज कुठे गेला होता?
मी
हम्म.
मी उपट्यात.
बघा निकूचं काय चालू आहे. काय आणलं पप्पा खायला, काय आणलं पप्पा खायला.
त्यांच्याबरोबर बसून सगळं बोलताय.
काय चालू आहे तुमचं दोघांचं?
खायला काय आणलं?
खायला काय आणलं? काय आणलं मग तुम्ही खायला? काहीच आणलं नाही खायला.
तुझे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही.
ते आत्ताच आली दुकानवरून, आता जेवण. भूक लागल्या त्याला. स्वयंपाक केला नाही? स्वयंपाक नाही केला. हा हा
येणारी प्रॉपर्टी पण जाणार. आणि मग काय?
स्वयंपाक झालाय, आता जेवणच करायचंय. त्यांचीच वाट पाहत होते. मला पण भूक लागले, कारण दररोजचा टाइम झाला का मग भूक लागते. स्वयंपाक नसता केला ना तर माणूस किती वेळ बी जा हे करतं. स्वयंपाक एकदा झाला का मग लई भूक लागते मला. स्वयंपाक नाही झाला तर दहा अकरा वाजले तरी चालते, पण स्वयंपाक बघून मग भूक जास्त वाढते. कोणाला असं होतं कमेंट करून नक्की सांगा. त्याला या चहा प्यायला. बघा चहा, निकुंजचं दूध, दूध पिणं चालू आहे निकुंजचं बी. आज सुट्टी आहे निकुंजला.
गुरु नानक जयंती आहे.
गुरु नानक जयंती निमित्त आज सुट्टी आहे. काय करायचं मग दिवसभर आज?
मम्मी, मग मला काम करायचंय.
काम करायचंय. चहा सांड, दूध सांड, दूध सांड.
अभ्यास करायचा. तुला कामाला मदत करायची आणि अभ्यास करायचा.
अभ्यास. हम्म. झालं का चहा प्यायचं तुमचं?
आण मग डबकी चाल.
वैभव आणलंय पार्सल. काय आहे मग हाय रे?
कवर.
कसे बघ हे त्याच्यामध्ये आहे का? अय्यो.
ते पुष्प काकूच.
हे खोल.
हे माझं आहे.
ये.
खोलू थोडा आहे ना, खोलू ना.
नाही, आताच.
हाताच खोलायचं.
नाही, हा, हळू खोला. हे मी मागवलंय बघा.
स्टँड आहे हे, हे चिपकावं लागेल बरं का ओमकार.
काय एक वाजले. हा हा हे नंतर खोलू, जाऊ दे चल जेवण.
चला.
सेल्फी स्टँड आहे, सेल्फी स्टँड आहे.
मधली आवरा आवरी झाली बाहेर
तो एक कॅरेट घेऊन ये. ते नंतर पाहत कवर बी.
कवर आहे. फोटो काढायचे.
अंबादासच्या फोनवरून तो फोन केलता का?
हम्म.
काय म्हणते?
हे बघा
अंबादासच्या फोनवरून तो फोन केलता.
हा.
Selfie stand. कांदे लावायला. हे बघा कांदे लावते. ऊन बघा किती.
झाले म्हण लावायचे.
ट्रॅक्टर मध्ये डिझेल ओतायचं कशानं?
जिबले ना.
जिबलं म्हणजे काय कळतं का? आमच्या इकडे नरसाळं म्हणते, इकडे जिबलं म्हणते. आम्ही पहिल्या वेळेस ऐकला जिब काय रे
डिझेल वाचायला जिबलं.
डिझेल ओतायला ट्रॅक्टर मध्ये जिबलं. आमच्या माहेरी त्याला नरसाळ म्हणते.
तुमचं माहेर काय? माहेरच आहे.
मग आमचं माहेर माहेरच आहे मग.
हम्म.
हे सासरचे येडे.
हे बघा किती ऊन आहे बघा.
येडे राहू कशा राहिल्या सासरचे येडे. येडे पशीच राहा लागू राहिला आता.
बसला आता खाली.
पाणी भराय माणसं लागत असतील तर हे काय एक्स्ट्रा माणूस आहे आमच्याकडे पाणी भरायला.
ये पहा गायला बसले आणि बसले.
अण्णा.
एक्स्ट्रा माणूस म्हणजे पाणी भरायला आमच्याकडं.
लागत असेल कोणाला तर घेऊन जा.
चमकच हो राहिलं.
बोलून घ्या म्हणा, संध्याकाळी एक जण पाणी भरा.
हा दिवसा इथं भरतील, संध्याकाळचं तुमच्या इकडे येतील भरायला. ट्रॅक्टर पण आहे.
लोटरी मारायला.
हा आणि पाणी बिणी द्यायला हा पण आहे. त्याला काही नाही, एक चॉकलेट जरी दिलं ना तो काम करतो. हा येऊन संध्याकाळी रोप उपटायला पण गेलो ताई त्यांचं. आता ब्लॉगचा इथंच एंड करते. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि बघा किती छान दिसते रात्रीचं वातावरण. बाय.